श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भावी आमदार अभिजित अबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक अभिजित आबा पाटील मित्रपरिवार पंढरपूर ओबीसीचं आरक्षण नक्की कोण लाटतंय तर त्यांच्यातलेच शिरलेले जे श्रीमंत ओबीसी आहे तेच त्यांचं आरक्षण धोक्यात आणतात गरीब मराठा अशा पद्धतीने जी जनांगे पाटलांनी उभी केलेली आहे त्याच्या पाठीशी आम्ही शंभर टक्के उभे राहू त्यामुळे मी फडणवीसाच्या इशाऱ्यावर स्टँड बदलत नसतो आणि म्हणून आजही आमचा तो स्टँड आहे की मराठ्यांनाही आरक्षण मिळालं पाहिजे मी आज तुम्हाला प्रश्न विचारतो काय विदर्भातल्या मराठाला आरक्षण मिळतंय का काही कोकणातल्या मराठ्याला आरक्षण मिळत आहे का तर त्याचं उत्तर हो असेल मग मराठवाड्यातला मराठा असा का मराठवाडा म्हणजे तुम्ही प्रांतावर भेदभाव करताय का की मराठवाड्यातला मराठा हा त्या रखाण्यात तुम्हाला समाविष्ट का करता येत नाही आहे आणि म्हणून माझी सुरुवातीपासून ज्यावेळेस आमची मराठा बौद्ध ऐक्य परिषद या संभाजीनगरमध्ये लागली होती आणि त्यावेळेस पहिल्यांदा ज्यावेळेस अटॅक ह्या मराठा कम्युनिटीवर झाला होता त्या दिवशी आम्ही आमची एके एक परिषद सोडून या त्या दिवशी आम्ही पाठिंबा द्यायला आलो होतो आणि तोच स्टँड आजही माझा आहे माझे स्टँड बदलत नाही माझ्यावर ईडी नाही माझ्यावर माझी कोणती फाईल नाही त्यामुळे मी फडणवीसाच्या इशाऱ्यावर स्टँड बदलत नसतो आणि म्हणून आजही आमचा तो स्टँड आहे की मराठ्यांनाही आरक्षण मिळालं पाहिजे आणि जो काही प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उत्त उकल करणारे आज आमचे प्रतिनिधी विधानसभेमध्ये असले पाहिजेत कारण हा प्रश्न कोणीही विधानमंडळात मांडत नाही आहे आणि त्या पद्धतीने मराठा बौद्ध मुसलमान आणि मातम ही जी आमची गरीब सत्तेपासून बाहेर असलेली लोक आहेत यांनी त्याच्यामध्ये उतरून या सत्ता हातात घेऊन हा प्रश्न मार्गी लावला पाहिजे मागे तुम्ही म्हणले होते की मनोज जनके पाटील यांनी बौद्ध धर्म स्वीकर स्वीकारण्याचं आवाहन केलं नाही आम्ही अमोल मिटकरी आणि ही जी सगळी लोकं होती त्यांना त्यांच्या वेळेस आम्ही ते सांगितलं होतं की एवढा जर अत्याचार तुमच्यावर धार्म धर्माचा होत असेल कारण त्यांनी सांगितलं आम्हाला हे खावं लागतं आम्हाला ते खावं लागतं मी लोक एवढा असेल तर बौद्ध धम्म स्वीकारा आणि मला असं वाटतं की बौद्ध धम्म आणि ही ती बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाची पार्श्वभूमी असेल आज आमची आर्टिकल फिफ्टीननुसार प्रत्येकाला आपला धर्म वाढवणं चालवणं हा त्याचा प्रत्येकाचा अधिकार आहे बौद्ध हा बाबासाहेबांनी जो धम्म दिला तो समतेवर आधारित आहे आणि तीच समता आज आम्हाला महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित करायची आहे आज बाळासाहेब आंबेडकर जे ओबीसी बचाव आंदोलन करत आहे त्याच्याकडे कसं पाहता आणि काय वाटतं तुम्हाला मला तेच कधी कधी वाटतं की ओबीसी बचाव म्हणजे नक्की कुणापासून बचाव ओबीसींचं आरक्षण नक्की कोण लागतंय याचा जर अभ्यास आपण महाराष्ट्राने करायला घेतला तर आताच तुमच्या मीडियावर दोन महिन्यापासून पूजा खेडकर हे नाव खूप गाजलं जातंय की एक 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 स्त्री स्वतःचे कशा पद्धतीने सर्टिफिकेट्स तयार करते ॲन्युअल इन्कम सर्टिफिकेट्स तयार करते आणि आय एस सारखं पद घेते कोण घेत हे ओबीसीचं आरक्षण नक्की कोण खात आहे ओबीसीचं आरक्षण नक्की कोण लाटतं आहे तर त्यांच्यातलेच शिरलेले जे ग श्रीमंत ओबीसी आहे तेच त्यांचं आरक्षण धोक्यात आणत आहेत आणि मराठा कम्युनिटी आज खऱ्या अर्थानं बघायला गेला या महाराष्ट्राचे आज मालक असायला हवे होते आज या देश या महाराष्ट्राच्या सरकारनं यांची अवस्था अशी केली की आज कोणत्याही न्यायपालिकेत आम्हाला मराठा जज दिसत नाही कुठंही म मंत्रिमंडळामध्ये गरीब मराठा आम्हाला दिसत नाही कुठंही प्रशासनामध्ये आमचा गरीब आय एस ऑफिसर नाही आणि म्हणून ही लढाई गरीब मराठा अशा पद्धतीने जी जना पाटलांनी उभी केलेली आहे त्याच्या पाठीशी आम्ही शंभर टक्के राहू आता काय चर्चा झाली आणि राजकीय दृष्ट्या या म्हणजे काळामध्ये काय नक्कीच नक्कीच तारखेपर्यंत ह्या सगळ्या चर्चा आमच्या चालणार आहेत आणि एकोणतीस तारखेला जरांगे साहेबांनी जसं सांगितलं की आम्ही ते जाहीर करू ते येणाऱ्या काळात नक्कीच जाहीर करू आणि अशा पद्धतीने जाहीर करू की या महाराष्ट्रात बदल हा घडलेला असेल